आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर सिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
शिर्डीचे युवा उद्योजक आशुतोष तुषार आबा गोंदकर यांच्या परिवाराकडून श्री महालक्ष्मी मंदिर, काकडवाडी, तालुका संगमनेर चरणी एक तोळ्याचं मंगळसूत्र अर्पण करण्यात आले आहे. शिर्डी येथील नगर परिषदेचे पाणी पुरवठा समितीचे माजी सभापती तसेच प्रतितेश उद्योजक, राजगृह प्रतिष्ठान शिर्डीचे संस्थापक अध्यक्ष, श्री महालक्ष्मी मातेचे निस्सीम भक्त, शिर्डी गावचे भूषण तुषार आबा गोंदकर यांच्या परिवाराकडून संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील श्री महालक्ष्मी माता मंदिर येथील महालक्ष्मी मातेच्या चरणी काल एक तोळ्याचं मंगळसूत्र,नथ, जोडवे अर्पण करण्यात आले आहे. महालक्ष्मी मंदिर काकडवाडी येथील विविध विकास कामांसाठी सातत्याने उद्योजक तुषार आबा गोंदकर यांचं सहकार्य असतं. तुषार आबा गोंदकर यांनी काल शुक्रवार दिनांक 14 मार्च 2025 रोजी दुपारी 3 वाजता आपल्या परिवारासह उपस्थित राहून महालक्ष्मी मातेचं दर्शन घेत महालक्ष्मी माताचरणी एक तोळ्याचं मंगळसूत्र, जोडवे, नथ अर्पण केली आहे. याबद्दल महालक्ष्मी देवस्थानकडून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले असून पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी त्यांचा सन्मान सत्कार केला आहे. याप्रसंगी उद्योजक तुषार आबा गोंदकर, महालक्ष्मी देवस्थानचे हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज झुरळे, संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष तसेच संगमनेर जनसंवाद चॅनलचे संपादक पत्रकार दत्तात्रय घोलप, देवस्थानचे भगत हरिभक्तपरायण संतोष आप्पा झुरळे, सोमनाथ ढवळे, सूरज लाड, युवा उद्योजक आशुतोष गोंदकर यांच्यासह सर्व मित्रपरिवार व महालक्ष्मी मातेचा भक्त परिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होता.
आज आपण या महालक्ष्मी मंदिरामध्ये आहोत. 8 तारखेला आपल्या महालक्ष्मी माता मंदिरातून चोरी झाली, संपूर्ण डाग गेले. परंतु तिथल्या महालक्ष्मी मातेचा एवढं सत्व आहे का ते चोरी लवकरात लवकर उघडकीस आली आणि ते अज्ञात जे चोरटे होते पकडले गेले. परंतु भाविक भक्तांना असा अंदाज आला किंवा असा ते निग्रह मारला का आपल्या आईच्या अंगावर सोनंही पाहिजेच किंवा डाग पाहिजे. म्हणून आमचे परममित्र जे शिर्डीचे नगरसेवक तुषारभाऊ गोंदकर, त्यांना आबा म्हणतो आम्ही, त्यांनी ताबडतोब लगेच ह्या आपल्या महालक्ष्मी मातेचे मंगळसूत्र आणि एक नथ करून आणली आईच्या अंगावर ते सोन्याचे डाग दिले. त्याच पद्धतीनं इतर काही भाविक आहे, पांगरी येथील अशी कुटुंब आहे, त्यांनीसुद्धा हे दोन डाग या ठिकाणी लगेच आणून दिलेले आहे, साठी दिलेले आहे. आणि
ते जर सांगायला गेलं तर आता हे देवीला आम्ही नाही दिलं, हे मुळातच देवीनं आम्हाला दिलं आणि ते देवीचं देवीला गेलं आहे. त्यामुळं ह्यो जो वाटा ह्यो देवीचाच आहे.
तो आमचा काही संबंध नाही त्याच्याशी, कारण आम्ही म्हणून काही नाही, जे बी काही माझ्याकडं आहे ते देवीच्या कृपाने मिळालं. आणि त्यातले त्यात आज समजा नाना वारल्यानंतर देवीच्या मंदिरात मी कुठल्याही प्रकारची काही मदत केली नव्हती, पण आज त्या देवीना माझ्या मुलाकडनं ज्यावेळेस अशी घटना घडली आणि त्याला आईना कसा ऊर्जा दिली आणि त्याला आपल्याकडं ओढून घेतलं, मला काही माहीत नाही. पण ही जे त्याच्या मनात येणं आणि त्यांनी इथपर्यंत देवीला जी आपण मंगळसूत्र घातलं, तर त्यामुळं देवीनं त्याला माझ्या मुलाला आपल्या मांडीवर घेतलं असं मी समजतो. आणि आई म्हणून देवी आमच्या परिवाराशी कायम पाठीशी राहिलेली आहे. त्यामुळं जे बी कोणी महालक्ष्मी भक्त आहेत त्यांना मी एवढंच सांगतो, आणि मी कधीही प्रेसच्या पुढं आलो नाही. भविष्यात बी आम्हाला आमच्या मोठेपणा करायची गरज नाही, कारण मोठं तिनंच केलं आहे मला. फक्त याच्यामुळं आपले जे दानी हात आहे ते सर्वजण पुढे येऊन आपल्या देवीच्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होऊन देवीचा कार्यक्रम आपण नाना गेल्यानंतर बी नानांच्या आठवणीत आपण तो कायमस्वरूपी ताजा ठेवू, एवढंच सांगेल आणि माझे दोन शब्द सांगतो.
ओके.